हाय, नमस्कार. आज आपण मटण कढी बनवणार आहे, मटणाची कढी. आता मटण आपण स्वच्छ धुवून साईडला ठेवलेलं आहे. आता आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहे. ती आधी करून घेऊया आधी पेस्ट. आता आपलं स्वच्छ धुवून झालेलं आहे. थोडंसं आपण त्याला मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट, एक एक चमचा घेतलेला आहे मी. आणि जे आपण पेस्ट बोललो होतो ती, हे सर्व आपण एकत्र लावून ठेवायचं. थोडंसं जाडसरच ते वाटण काढायचं, म्हणजे ते लागलं पाहिजे सगळीकडे. याला पाच ते दहा मिनटासाठी आपण असं साईडला ठेवून देऊया. इकडं आपलं मटणाला आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता इकडे आपण वाटणाची तयारी चाललेली आहे. इथे मी एक आपला एक किलो मटण आहे, त्याप्रमाणे आपण वाटण करायचं आहे. एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी लसूण, ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, आलं घेतलेलं आहे आणि कांदा. आता हे आपण थोडं थोडं करून सगळं भाजून घेणार आहोत. इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याला व्यवस्थित तापून द्यायची. पहिला कांदा, कढई व्यवस्थित तापलेली आहे. पहिला कांदा आपण टाकून घेऊया याच्यात. तेल टाकायचं नाही आधी, जसंच कांदा टाकायचा. कांदा टाकून गॅस मोठा ठेवायचा. मोठ्या गॅसवरती ह्याला परतून घ्यायचं. जोपर्यंत पाणी आपलं निघत नाही व्यवस्थित तोपर्यंत याला परतून घेऊया. कांदाही व्यवस्थित गरम ह्याच्यावरती भाजून घ्यायचं. पाणी जेवढं आहे ना तेवढं पटकन निघून जातं. आपला मग मोठ्या गॅसवरती व्यवस्थित कांदा आपलं पाणी निघून गेले. हे बघा, ही आता लसूण घेतलेली आहे ती टाकणार आहोत. आलं टाकून घेणार आहे. ती परत मोठ्या गॅसवरती एकदा परतून घ्यायचं त्याला. आणि आता तेल टाकायचं याच्यावर.
त्याला बारीक गॅसवरती व्यवस्थित कांदा लसूण आणि आता आलं आपल्या इथे व्यवस्थित भाजून घेऊया आपण. कांद्याला व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजायचं आहे ते. कांदा आपला आता व्यवस्थित भाजून झालं घेऊया आधी आपण. आता आपला कांदा व्यवस्थित भाजून काढून घेतलं. आता आपण ओला खोबरा आधी भाजून घेणार आहे. तर इकडे आता आपण ओला खोबरा भाजून घेऊया. थोडा गॅस बारीक ठेवायचं, बारीक गॅसवरती याला भाजून घेऊया. आता आपल्या या खोबऱ्याला असं बारीक गॅसवरती भाजून घेऊया. करपवायचं नाही त्याला, फक्त व्यवस्थित बारीक गॅसवरती भाजून घेऊया. आता आपला खोबरा व्यवस्थित भाजून झालेला आहे. अजिबात तेल न ओतता भाजलेला आहे, अजिबात तेल ओतायचं नाही त्याच्यात. यालाही आता काढून घेऊया आपण. इथं आपला हा खोबरा ओला काढून झाला आहे. आता आपण सुका खोबरा भाजून घेऊया. आता आपला हाही खोबरा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण यालाही काढून घेऊया. दोन्ही व्यवस्थित भाजून झालेले आपले सुका खोबरा, ओला खोबरा. आता आपण कुकर ठेवलेले फोडणीसाठी. फोडणीसाठी म्हणजे आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आधी. थोडंसं तेल ओतून घेणार आहे आपण. आपला काली मिरी आहे चार पाच आणि लवंग आहे ते टाकून घ्यायचं. थोडी वेलची, दालचिनी ते टाकायचं. एक मोठी लवंग, तेजपत्ता ते टाकून घ्यायचं. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. त्याच्यावरती कांदा टाकायचं. त्याच्यावरती जरा वेळ परतून घ्यायचं. आपला कांदा व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण जो मटण आपण मॅरिनेट केलेला आहे तो टाकून घेऊया.
परतून घेऊया. आपण व्यवस्थित त्याला पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला राहिलेला मसाला तर ते टाकून घेणार आहे. जास्त पाणी नाही ओतायचं, थोडंसंच पाणी ओतून घ्यायचं आपण. एकदा परत मोठा गॅसवरती आपण परतून घ्यायचं. मटणाला आपण शिट्ट्या काढायला ठेवलेलं आहे ते. आता हे जे आपण वाटण केलेलं आहे त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. इकडे टोप आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण अंदाजे आधी घ्यायचं. आणि इथे मी आपला घाटी मसाला आणि कांदा लसूण मसाला दोन दोन मोठे चमचे घेतलेले आहे. आता याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर जो आपलं वाटण वाटलेलं आहे त्यात थोडंसं पाणी गरम टाकून त्याच्यात टाकून घेऊया. तिखट नाही. आता आपल्या कुकरमधलं व्यवस्थित हे शिजून झालेलं आहे. कलरही मस्त आलेला आहे आपल्याला. छानपैकी शिजलेलं पण आहे ते. पाच शिट्ट्या शिजले व्यवस्थित. आता आपल्याला वाटणाला मस्त ते तेल सुटलेलं आहे. आता हे जे आपण शिजवून घेतलेलं मटण ते ह्याच्यात काढून घेऊया. आता मी सगळं टाकून घेतलेलं आहे ह्याच्यात. आता गॅस मोठा करायचा आणि हे जे कुकर आपल्या त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून उकळ काढून घ्यायचं. याच्यात पण आपण मीठ टाकलेला होता, तर ह्याच्यात टाकताना आपण थोडं सांभाळूनच मीठ टाकूया. पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे याला व्यवस्थित. जेवढं घट्ट पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. पहिला मग आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून थोडंसं आता सांभाळून टाकायचं. कमी वाटलं तर आपण नंतर टाकू शकतो. मस्तपैकी आपलं मटण शिजून झालेलं आहे.
याच्यावरती आपण कोथिंबीर पेरूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आपलं मटण व्यवस्थित शिजून झालेलं आहे, झणझणीत असं करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल.